बालाजी मंदिरामागे धबधब्यावर पर्यटकांची मोठी गर्दी आपल्याला दिसून येते. खरं तर दोन ते तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे वरुण राजानं पावसाला कुठेतरी विश्रांती दिल्यानंतर बालाजी मंदिर या ठिकाणी धबधब्यावर पर्यटक फिरण्यासाठी मोठी गर्दी करताना दिसून येत आहे. तसेच पर्यटकांना सेल्फी काढण्याचा मोह काय आवरता आला नाहीये. या ठिकाणी प्रशासनाकडून बॅरिकेड्स लावण्यात आलेत. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे आणि याचा आढावा घेतलाय आमच्या न्यूज वर्ल्ड मराठीचे प्रकाश धुर्वे यांनी. पाहूयात.